तर पुण्याच्या दौंडमध्ये खासदार अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीमध्ये आता शेतकरी आक्रोश मोर्चा निघालेला आहे आणि या पदयात्रेमध्ये सुप्रिया सुळेंच्या हातात एक भाजीची टोपली सुद्धा दिसते. यामध्ये कांदा, कोथिंबीर, शेवगा याचबरोबर गाजर सुद्धा आहे. याच गाजराचा उल्लेख सुप्रिया सुळे यांनी भाजपशी केलाय. दरम्यान सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी.
ताई, काय सांगाल, रस्त्यावर उतरून खरं तर ही लढाई लढावी लागते.
आज आम्ही लोकप्रतिनिधी आहोत आणि लोकप्रतिनिधीचं काम म्हणजे लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आम्ही हे काम करतोय. आणि ज्या पद्धतीने शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, कांद्याची निर्यातीचा निर्णय घेतलेला आहे, इथेनॉलचा निर्णय घेतलेला आहे, दुधाचा निर्णय घेतलेला आहे, हे अतिशय चुकीचे निर्णय आणि हे केंद्र सरकारच्या सखीच्या चुकीच्या निर्णयाच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने शेतकऱ्यांच्या बाजूने उतरलेलो आहोत. कांद्याची निर्यात करू नका आणि त्याचं नियोजन करा असं मी 6 महिन्यापूर्वी ट्विट केलं होतं आणि सातत्याने तुम्ही बघताय.
गाजराचं प्रतीक
तो अर्थातच आता बघा, गाजर बघितलं की सगळ्यांना भारतीय जनता पक्षाच आठवतं, तर ते भ्रष्ट जुमला पार्टी आहे.
दादा, सुप्रियाताई सहभागी झाल्या आहेत मोर्चेत, मोठी गर्दी पाठीमागे आपल्याला पाहायला मिळतेय, लोक येऊन भेटतायत, लोकांकडनं काय प्रतिक्रिया मिळते?
ही लोकांचा हा पूर्ण पाठिंबा आहे, हा प्रतिसाद आहे. शेतकऱ्याची लेकरं येऊन भेटतायत, शेतकऱ्याच्या माता भगिनी येऊन भेटतायत आणि या प्रत्येकाचं म्हणणं आहे शेतकऱ्याच्या या वेदना हे पोहोचवण्याचं काम हा Shetkari Akrosh Morcha करतोय.
दादा, काय आव्हान असेल?
हे नक्कीच शेतकऱ्यांचे हे जे प्रश्न आहेत याने केंद्र सरकारला जाग यावी, महाराष्ट्र सरकारनं आग्रहानं ही भूमिका समोर मांडावी हीच मागणी आहे.